नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे आपलं KT-Sprdha गुरु या यूट्यूब प्लॅटफॉर्मवर. आज आपण विज्ञानामधील सामान्य आजाराची माहिती जे परीक्षेच्या दृष्टिकोनातून अशा 50 प्रश्नांची सिरीज आपण पाहणार आहोत. तर चला आपण सुरू करू सामान्य आजार माहिती. प्रश्न क्रमांक 1, स्वाईन फ्लू आजार कशामुळे होतो? H1N1 मुळे होतो. जगात सर्वप्रथम स्वाईन फ्लूची साथ कोणत्या देशात सुरू झाली? मेक्सिको. भारतात सर्वात प्रथम स्वाईन फ्लूची साथ कोणत्या शहरात सुरू झाली? पुणे. राष्ट्रीय विषाणू संस्था कुठे आहे? पुणे. हाफकिन संस्था कुठे आहे? मुंबई. निपा हा आजार कोणत्या प्रकारचा आहे? विषाणूजन्य आजार. निपा हा विषाणूजन्य रोगाचा पहिला रुग्ण कोण्या राज्यात सापडला? केरळ, कोझिकोडे. झिका हा विषाणूजन्य आजार कोणत्या डासामुळे होतो? Aedes aegypti. Aedes इजिप्तीमुळे कोणकोणते आजार होतात? डेंग्यू होतो, चिकनगुनिया होतो. झिकाचा पहिला रुग्ण कुठे आढळतो? केरळ. डेंग्यू हा आजार कोणत्या विषाणूपासून होतो? अर्बो विषाणू. डेंग्यू हा विषाणूचा अधिशयन काळ कोणता आहे? 5 ते 7 दिवस. टायगर मॉस्किटो असे कोणत्या डासास म्हणतात? Aedes aegypti. डेंग्यूचा डास केव्हा चावतो? दिवसा चावतो. डेंग्यू तापास काय म्हणतात? ब्रेकबोन ताप म्हणतात. डेंग्यूच्या आजारात काय कमी होते? प्लेटलेट्स व पांढऱ्या पेशी कमी होतात. जपानी मेंदू दाह हा आजार कोणत्या विषाणूपासून होतो? अर्बो विषाणू. अतिसार या आजारात कोणत्या घटकाचा उपयोग करतात? जलसंजीवनी. जलसंजीवनीमध्ये काय द्रावण असते? कार्बोदके प्लस क्षार प्लस पाणी. चंडीपुरा मेंदू ज्वर हे कोणत्या घटकामुळे होते? सँडफ्लाय. चंडीपुरा या नावाचे भारतातले कोणत्या शहरातून नाव पडले? चंडीपुरा या आजाराचे भारतातल्या कोणत्या शहरातून नाव पडले? नागपूर. मोसमी फ्लू कोणत्या आजारास म्हणतात? इन्फ्लुएन्झा. मंकीपॉक्स हा आजाराचा रुग्ण सर्वप्रथम कुठे आढळून आला? अमेरिका. टॉमी फ्लू हे औषध कोणत्या आजारावर देतात? Swine flu. कोणता आजार लैंगिक संबंधाने होतो? कावीळ ब. रेबीज हा आजार कोणत्या प्राण्यापासून होतो? कुत्रा. हिवताप निर्मूलन कार्यक्रम कधी सुरू करण्यात आला? 1958. हिवताप नियंत्रण कार्यक्रम कधी सुरू करण्यात आला? 1953. मलेरिया सर्वाधिक बळी कोणत्या देशात जातात? आफ्रिकन देशात. हिवताप केंद्र सरकार व राज्य सरकार कोणत्या प्रमाणात खर्च करतो? 50-50 टक्केच्या खर्चात खर्च करतो. सुधारित हिवताप निर्मूलन कार्यक्रम कधीचा? 1977चा. हिवताप निर्मूलनाचे ध्येय कधीपर्यंत साध्य करायचे आहे? 2030 पर्यंत. हिवताप प्रतिरोध कार्यक्रम कधी सुरू करण्यात आला? 1999. मलेरिया जंतूचा शोध कोणी लावला? रोनाल्ड रॉसनी. जागतिक डास दिन कधी आहे? 20 ऑगस्ट. मलेरिया जंतू प्रकार किती आहेत? 4. मेंदूच्या हिवतापास कारणीभूत परजीवी कोणता? Plasmodium falciparum. Plasmodium falciparum हिवतापासाठी कोणती थेरपी वापरतात? थेरी नाही, थेरपी वापरतात. एसीटी. एसीटीचा फुल फॉर्म काय आहे? ॲटिमिशन बेस्ड कंबाईन थेरपी. हिवतापावर प्रमुख औषध कोणते? क्लोरोक्विन आणि प्रायमाक्विन. केंद्रीय हिवताप नियंत्रण संस्था कुठे आहे?
हिमाचल. हिवतापाचे चक्र किती आहेत? चार. अंडी, अळी, कोश आणि प्रौढ. अंडीतून अळीत, अळीतून कोशात, कोशातून प्रौढात. हिवतापाची माशी किती अंडी घालते? 100 ते 150. स्लीपिंग सिकनेस आजारामध्ये कोणते अवयव प्रभावित होतात? यकृत आणि पियर्स आणि पॅचर्स. काळा आजार नियंत्रण कार्यक्रम कधीचा? 1983चा. काळा आजार कोणत्या माशीमुळे होतो? सँडफ्लाय माशीमुळे होतो. मलेरिया आजारात रुग्णास समूळ उपचारासाठी कोणते औषध देतात? प्रायमाक्विन. वाळवंटी माशीमुळे कोणता आजार होतो? काळा आजार. एकपेशी प्राण्यास काय म्हणतात? अधिजीव. हिवतापाचे निदान हे कसे केले जाते? रक्त तपासणीद्वारे.